मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दाखल्याशिवाय समाजाच्या इतर समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहावे, इक्बाल अन्सारी. सांगली मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केवळ दाखला देण्यात धन्यता न मानता समाजातील इतर प्रश्नांची सोडवणूक करून संघटना बळकट करावी, असं प्रतिपादन मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष इक्बाल अन्सारी मुस्लिम ओबीसी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष इक्बाल अन्सारी यांनी व्यक्त केले. सांगलीत मुस्लिम ओबीसी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली, त्यावेळी प्रमुख मार्गदर्शन करताना ते बोलत होते. सध्या देशातील परिस्थिती पाहता मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इतर समाजाच्या बांधवांशी एकोप्याने राहावे, आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी त्यांची मदत घ्यावी, असे सांगत अन्सारी यांनी येणाऱ्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका ताकदीने लढवण्याची तयारी करावी, असंही ते म्हणाले. यावेळी अमीन शेख, शाहीन शेख तसंच संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिम मुल्ला यांनी मार्गदर्शन केले. गेल्या वर्षभरात झालेल्या कामकाजाचा आढावा प्रत्येक तालुका आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी सादर केला. त्यानंतर नवीन पदाधिकाऱ्यांची निवडी करण्यात येऊन त्यांचा सत्कार इक्बाल अन्सारी यांच्या हस्ते झाला. अन्सारी यांनी शिक्षण, सरकारी कार्यालय, वैद्यकीय समस्या यासह समाजाला भेडसावणारे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ द्यावा, त्यासाठी मार्गदर्शन शिबिरे घेण्याच्या सूचना केल्या. नोटरी म्हणून नियुक्ती झालेल्या ॲडव्होकेट समीर शेख, वसंतदादा साखर कारखान्याचे नूतन संचालक अंजुम महात, तायक्वांदो खेळाडू अक्सा मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कासिम मुल्ला यांनी सांगली शहरात लवकरच कार्यकर्त्यांचे अभ्यास शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगत संघटनेचे जिल्हाध्यक्ष फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली संघटनेची वाटचाल गतीने सुरू असल्याचे सांगितले. चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते शाहीन शेख यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की मी मुस्लिम ओबीसी संघटनेच्या कार्याशी संबंधित आहे. संघटनेच्या कार्यकर्त्याने कोणत्याही समस्येचा अभ्यास करावा, त्यामुळे सरकारी कार्यालयातील दररोज भेडसावणारे प्रश्न सोडवताना अडचणी येणार नाहीत. दर तीन महिन्यांनी मार्गदर्शन शिबिर घ्या, आपण विना मोबदला मार्गदर्शन करू, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
मुस्लिम ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष फिरोजभाई पठाण यांनी ओबीसींचे दाखले मिळवून देण्यासाठी कार्यकर्ते प्रयत्न करतील, शिवाय कोणतेही प्रश्न सोडवण्यासाठी सांगलीतील कार्यकर्त्यांची टीम ग्रामीण भागातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना मदत करेल. समाजात संघटनेची ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहावे, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. प्रारंभी संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक नासिर शरीक मसलत यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. जिल्हाभरातून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी आपल्या कार्याचा आढावा सादर केला. याप्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष युसुफ जमादार, ऐनुद्दीन मुजावर, सुहेल बलबंड यांच्यासह जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी आणि महानगरपालिका शहर पदाधिकारी तसेच महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.